रुपयाचं बक्षीस आले, आपलं मनपूर्वक धन्यवाद.
सन्माननीय गणेशजी लांडगे.
सुटला गड क्रमांक या मैदानातील 15 सुटला. हा चला, गाड्या सोडायला गेलेले बाहेर नाही या आणि वळवा. चला, गाडी क्रमांक या मैदानातील 16 वळवा. मैदान मोकळं करून घ्या. निकाली पंच, आसोडवाले पंच.
आनंद म्हातारे, सूर्यकांत लांबकडे.
जांभरे.
मैदान मोकळं करायला सांगितलं.
जाऊ द्या, हे राखीव तासे.
मैदान मोकळं करून घ्यायला सांगितलं. या ठिकाणी कैलास भाऊ देवकर, सन्माननीय निखिल शेठ गुंडगळ आपण उपस्थित झाला तर आपलं आयोजकांच्या वतीने सरसे स्वागत. सन्माननीय आमचे मित्र लवी शेठ मालपुटे.
निकालाचा बादशाह म्हणून त्याची ओळख आहे. तोंडावरती निकाल घेणार का तर घेणार. गाडी क्रमांक 15चा निकाल, निकाल आणि निकाल. गाडी क्रमांक 15चा निकाल आहे. तास क्रमांक 3 वरती धावलेली गाडी नाथसाहेब प्रसन्न मोहिल साहेब धुमाळ, सुसगाव सावकार ग्रुप मुळशी या गाडीचा 1 नंबर आला विजय बैलगाडी मालकाचा. त्यावरती बसणाऱ्या वैभव मामाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाली. मोहिल शेठ धुमाळ सुसगाव, अर्णव शेठ साळुंके, सचिन शेठ घरत कडाव यांचा घरचा असाच पाला बकासूर आणि साम्राज्य. सुंदर गाडी आणली वैभव मामानं. गाडी या ठिकाणी सेमीला पात्र.
वळला गाडी.